आजेरो कार्यक्रम कैलासवासी मिठाराम रुपचंद राठोड ये बापून देवाज्ञा गिजेन आज बारा मिना वेगेच देखनी बा. ये बाप ई बापू सेन सोडन चले गो जेन आज बारा मिना वेगेच.
शाबास.
आणि बापूराव परिवार पण कवडाच बापूला कमाई कर मेलदोच आणि हे राठोड परिवार पर्या दुखेरो डोंगर कोसळगोच. कारण दुःखे माई सुख मारण्यासाठी गामे गामे रावे भजनी मंडळ हरिभक्त पारायण लीलाबाई, हरिभक्त पारायण सावित्राबाई, हरिभक्त पारायण चंद्रकांत चंद्रकांत महाराज यात उपस्थित वेगेच.
हॅलो.
करण सेवा भाया जेता भाया सामकी आणि जगदंबा देवी सेना हरो भरो काड्या वसंतराव नायकडा.
हॅलो.
आणि बेटी मंडळी सेल पावदर्शन लेचू मारे कार्यक्रम सुरुवात करू छू.
वा वा वा.
देखनी बा प्रदीप भाऊ राठोड
वा
ई मामा आपले बलायो कारण आपण आता उपस्थित वेगे.
बलायो बलायो हा
आता बोलतो कार्यक्रम सुरुवात करू छू.
शाबास.
सेवालाल महाराज की जय, जेतालाल महाराज की जय, तपेश्वरी रामराव महाराज की जय, गुंडा बापू महाराज की जय, स्वर्गवासी उमाजी दादा की जय, स्वर्गवासी गणेश बापू की जय, बोलो रे भाई सब संतन की जय. वीणावाळी मावे अरे आगे आए तोडे तो ना भलाऊ कुंवरारी बावे तो ना भलाऊ मारी बावे उमरी सोडतारी ना जरा दिया जोए हो ए उमरी बावे आहा.
तो न भलाऊ सगुणारी भावे आळो नागर आजे रे कारिया मरे हो राय ए भेटे तेरे हरदेव तार सुते रे सपने में ए जग मग जो ते जगाए मेरे. ओ चराचरे वास करवा चैतन्य आदिमाया शक्ती देखनी बा सेवा भाया पेलो गण लीधो काय केला गो तो ना हाक मारू सगुना मावेली
वा वा वा. आहा लिदो लिदो रे काही रे लदा रकाड मेरी माया.
कारण सेवा भाया बिना देव छेनी आणि पौरा बिना काशी छेनी.
आहा छेनी रे छेनी पिला छेनी रे
करण वन वंदन करू लागच, वन प्रार्थना करू लागच.
हावनी ए प्रार्थना काही रे.
करण भजन काय केवच देखनी तार गोर आहे तो ना धोके न रे सेवा रे भायात
आहा ए हाव
आखी भर न देखे न
अरे पिला
गड पोरा मा तोटे के न रे सेवा रे
माया
आहा
ए नावले गोपराली टोटे
हो तार गोर आहे तो न धोके न रे सेवा रे भाया
आकी भर न देखे
गड पोरा मा तो टेकेन रे सेवा भाया.
मारी नावले जो परली टोकेन.
ए सेवा भाया ही बार बारकीच गाडीच
आहा ए लोटले जो परली काठ
खरं तर प्रार्थना करू चू
बारकीच गाडीच कुणाल महाराजेर एन झोके ती परली काटले जो.
हावनी जास्त मोठ छेचा
हा हा बारकीच पानटपरीच तार मोठी मोठी होलसेल दुकाने दुसरी मोठी छे तार पानटपरी चार पाचशे रुपयावर सामान छे तार दुकाने.
पांढरपी दुसरी आमेली मा बारकीच दकान हाव करत भाऊ सागरे मत
हा ए हाव
ए भाऊ सागरे मारुकी मारी गाडी रुकी मारी गाडी
अरे पठे बोल.
आहा
आहा
लगाए वाळो बापू
ए पिला
गोरुरो नावाडी गोरुरो नावाडी येना लोटले रो झोके झोके तीर सेवा रे गड पोरा मा तोटे केनर सेवा रे भाया.
क्या बात रे पठे.
अरे भाई हो बहुसागरे मरुकी मारी गाडी रुकी मारी गाडी.
वापी लावा आव
हा जस जुरी राजार गाडी जस जुरी राजार नाव बहुसागरे रुकी ती जसो सुवन पार लगायो
हेल रुकी रुकी रे हा जू मारगाडीन पार लंगा दग हाव हेल
हावनी करत माया जाळे रो बापू मोठो बधान बापू मोठो बधान.
पिलाओ
आहा माया मोहनी जादूरी डाकण जादूरी डाकण.
आहा शाबास रे पठे वा वा
ए म आऊ कुठू तो न धोके नारा सेवा रे भाई गड पोरा मा तोटे घेणार सेवा रे. हा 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 हो काही केला गो देख नी बा माया कसरच माया रावणे सरी केलार लागीच माया सेवा भाया सरी केलार लागीच तो आपण काहीचा
काय रे हा कसरत रे बापू हव हव लागी लागी पिला आपण काही विषाच
आपण काहीचा बापू रावणे कन कतरी प्रॉपर्टी येती वन माया वटान झेले की तो आपण काहीचा
हव रे हवनी हवनी हव रे आपण कन काही छ आपण काही खरो समोर हा काही रे काही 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 एक आज मळायचं
हावा खरं देख नी बा आपण आताच केनायचा जन्म एकलाच मळस जन्म बार बार मळीन लोक केवच सात जलम मळस सात जलम सात जलम
बार बार मळे नी रे ए हुड कशीर सात जलम मळच रे हुड
हा जलम एकलाच मळस
एक आज मळायचं बार बार मळे नी पिला.
जन्मे नायचा पौरान जायरो उमरीन जायरो खरं आणू जन्मे ना बापू जावो पोरान रे आणो जन्मे ना बापू जावो पोरान रे पोरान रे.
हा काशीन जायरो मावरेन जायरो हे वा वा शाबास वा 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 ये भायाना धोके ना राम धोके ना भायाना धोके ना राम धोके ना भायाना धोके ना राम धोके ना.
ए आणो जन्मे ना बापू जावो पोरान रे आणो जन्मे ना बापू जावो पोरान रे पोरान रे.
वा ए ये वा वा ये भायाना धोके ना राम धोके ना भायाना धोके ना राम धोके ना भायाना धोके ना राम धोके ना.
अरे भाई ए
बाबा
हा
ए ओ आ
गड पोवरा गोरुळीच खासी
ए वा भाई वा भाई
गोळा गोळा वेरे बापू देशे देशे ती.
गोळा गोळा रे बापू दे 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 ती गोळा गोळा रे बापू दे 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 ती.
आहा धुळी रोगोरा खाए न रे, धुळी रोगोरा खाए न रे, खाए न रे।
पिला ये भायाना धोके ना राम राना धोके ना, भायाना धोके ना राम राना धोके ना, भायाना धोके ना राम राना धोके ना.
हा हा हो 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 हो. काही केलं भजन?
काही रे जाणो पौराना रे.
आणो जन्मे ना बापू जाळो पोरान रे, भायान धोकेन राम रायान धोके ना जाणू लागच बा.
हा हा हाव रे खरो देव छा आपण जाऊन लागत धोके नोंदून हवनी.
हाव नी हो जाणू लागत धोके ना
अबे ताई धोकेन घेचा आपण गाडी लेले जावचा कधी गाडी ऍक्सिडेंट हुयोच करणं असं मालम छ काय.
हियोच
आत्री सेवाभायार देव माय आपले देवते माय ताकद छ.
नाहीतर देख नी बा दुसऱ्या वेळी जर कधी चले गे या देवस्थानाला जाता वेळेस बस पलटी झाली.
हा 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 देख ने. अरे वा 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 बस पलटी झाली.
कशी कसमी बातमी आवच देखनी.
हा रे हा हा काही रे
आब काय होच रामनवमी होत जत्रा भरारी,
वा वा वा
गोरुमाई साधू हेगे देखो ब्रह्मचारी,
गोरुमाई साधू वेगे देखो ब्रह्मचारी, गोरुमाई साधू वेगे देखो ब्रह्मचारी.
जगत बिरो दर्शन लेना रे, जगत बिरो दर्शन लेना रे लेना रे.
ए वा वा ए भायाना धोके ना राम राना धोके ना, भायाना धोके ना राम राना धोके ना, भायाना धोके ना राम राना धोके ना.
हे जगे माई मोठो बापुरो लागो धो जात,
अरे चेंडू बोला
ओरे नामेरो वजाए हम वाजा.
ओरे ना मेरो वजाए हमाजा, ओरे ना मेरो वजाए हमाजा.
हा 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 हम जारे दर्शन लेना रे, हम जारे दर्शन लेना रे लेना रे.
ए शाबास ए भायाना धोके ना राम राना धोके ना, भायाना धोके ना राम राना धोके ना, भायाना धोके ना राम राना धोके ना.
हो हो हो. जगे माई मोठो बापुरो लागो धोजा.
शाबास.
हा कसो ध्वजा लागोचा
हा हो नी कवडा मोठो धजा लागोच.
आपण गोरमाटी काय कमीचा काय?
हे कमी कमी केतीचा.
हा देखनी कवडा ध्वजा लगायस, ही मंडप देख बा कवडाचा, आपण कते ती कमी रेगेचा.
हा हा नी वा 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 आणि केती कमीचा.
हा ये बापूर पुण्यतिथी कवडीचा.
हेल हा कार्यक्रम करेन बी कमी छे नी आपण केती.
लातूर जिल्हा आब येती मोठ कार्यक्रम हे नाही मला आकार इच्छा बापू.
हा लढाई मारेन बी केती कमी छे आपण.
कोण
हा चमका रे आपण केती.
हाव ने
आंगेर मन क्या कन बंदूक रस आपण एकन दोय हाते भाटा रस.
खरं
आपण मारे का तो मातोच फोड लागायचा.
आपण वशे मन क्या चाडी.
हा भाटान देखन बू.
हाव ने काय थांबे बिचारे.
हा हा
कारण आपण अत्राच केला सासू बोडी आची रे रो जटाणी दरवाणी आची रे रो
हा आची रोया आची रो आची रोया
याडी बापेर सेवा करे रो
सेवा करे रो मालकेर सेवा करे रो.
हाव ने
उठ पर बाती मालकेर सेवा करे रो.
कोणी बा हाव कोणी बा मन मालम छ याडी धोकच ढेर.
मालक कसोई रे पण देवच मालकेर पगू पळणोय पळणो. काय मालम छ तो ना हा याडी धोकच याडी धोकच ढेर.
धोकोचो नि याडी पण ये कसे चार वाजन पिलन ठोकच
वो चारे तीच पिले नान याडी येऊन ठोकच आणि कशेर धोकच हा हाय काय लिधी रे काय किऊ हा हा.
काही धोकेवाळच. कारण मार दादी गीत लिधी दाबा काय केला गी देखनी जंगले मगावाडी कुळे चरायो जंगले मगावाडी कुळे चरायो
जंगले मगावाडी कुळे चरायो जंगले मगावाडी कुळे चरायो
ए जंगले मगावाडी कुळे चरायो जंगले मगावाडी कुळे चरायो
जंगले मगावाडी कुळे चरायो जंगले मगावाडी कुळे चरायो
जंगले मगावाडी सेवा चरायो जंगले मगावाडी सेवा चरायो
जंगले मगावाडी सेवा चरायो जंगले मगावाडी सेवा चरायो
काही गावाडी चरायो सेवालाल ऊपर वडे गलाल. भाई वा भाई वा भाई वा
गावाडी चरायो सेवालाल ऊपर वडे गलाल.
हो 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 मार दादी गिदेम केला गिदेम जे छेचा चार वेदेमा
गिदेम की याडी उ छ मार याडीर मातेम
उ छ मार याडीर गिदेम.
हा
काही केला की मार दादी जंगलेम गावडी कुळ चरायो.
काही रे वा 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 वा
जंगलेम गावडी सेवा भाया चरायो.
हाव हावनी हावनी हा बरोबर.
पण उशेनन माहित छ सेवा भाया चरायो. पण आज चरायो
असो चरायो
की काही गावडी चरायो सेवालाल
हा ऊपर वडे गलाल.
हावनी बा सेवा भाया तीन हजार सातशे पंचावन्न गावडी चरायो.
हा हा चराय चरायो तीन हजार सातशे पंचावन्न सेवा भाया गावडी चराय.
आपण तो
आपण तो तीन गावडी आठ बेनी.
आपण तो तीन या पटरी कोणी बापू
આપણે खेते माहिती दुसरे खेते हम वो खेते माहिती तिसरे खेते हम हा काय के लागी रे हा हा.
हानु करते रेचा. आजिक मारता के लागी देखनी भाटारो नगराये कुळे घोरायो भाटारो नगराये कुळे घोरायो
भाटारो नगाराए कुळे घोरायो भाटारो नगाराए
आहा भाटारो नगारा सेवा भाया घोरायो, भाटारो नगारा मारो बापू घोरायो,
ए वा वा भाटारो नगारा मारो भाया घोरायो, भाटारो नगारा मारो बाबू घोरायो,
काई नगारा घोरायो सेवालाल ऊपर भरे गलाल।
ऊपर वरे गला
वारे भाई
ए नगारा गोरा देवाला ऊपर वरे गला.
हो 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 हो. हा काय केला की दादी? भाटारो नगारा एक कुणा घोरायो, भाटारो नगारा सेवा भाया घोरायो, काकडी धान सेवा भाया घोरायो, पानेरी थाळी सेवा भाया वजायो.
वा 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 हाव रे गोरायो वजायो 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 रे कहे हाव
आज एक डबल काय केला की धुडेरो शिरा कोण बनायो, धुडेरो शिरा सेवा भाया बनायो, बनायो तो कोण बनायो?
वरे वा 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 बनायो
शेती पेले धरती मातान भोग लगायो, वो बंजारा साधू छ.
हाव रे वरे वा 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 हा कहे याडी बापेर सेवा तो करस.
कारण आपण आत्राच केवाळचा याडी बापेर सेवा करो, वो आपण खरे देवच उदूर सेवा करू लागच.
हाव रे शेती मोठे देव छा आपण काय रे
कारण काय केवच याडी बाप का लागच कडी,
वा वा हा
याडी बाप का लागच कडी नायक बापू.
खरे देव बापन याडी नायक बापू, खरे देव बापन याडी नायक बापू, खरे देव बापन याडी.
हा याडी बाप का लागच कडी,
ए वा वा
याडी बाप का लागच कडी नायक बापू.
खरे देव बापन याडी नायक बापू, खरे देव बापन याडी नायक बापू, खरे देव बापन याडी.
आ ओ
आ
नवमी ना नवदना पेटे मघाली,
शाबास.
नवमी ना नवदन पेटे मघाली, नाडी नाडीन तारे तेल लगाडी.
ए वा वा. लगाडी नाडी नाडी तारे लगाडी लगाडी नाडी नाडी तारे लगाडी.
आहा शुद्ध बळाई तारी कुडी,
ए पिलाओ
शुद्ध बळाई तारी कुडी नायक बापू.
आ खरे देव बापने आडी नायक बापू, खरे देव बापने आडी नायक बापू, खरे देव बापने आडी.
ओ हो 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 याडी बाप कला गचकडी नायक बापू.
वा वा. खरे देव बापने आडी नायक बापू, खरे देव बापने आडी.
हा देखनी बा खरे देव बाप याडीच कुकायच नऊ मिना नऊ दन पेटे मोगाईच,
हावरे शाबास. कहा हावरे तो नऊ नाडीर दूध पराईस
नऊ मिना नऊ दन पेटेम गटडी उगाईच याडी.
गटडी बघायच कतरा येला भोगीच रे.
आपण एकदम सरळ काय बांधली दे, आपण कडक तुटजा धानू केदाच.
हावरे हा
तो याडी नऊ मिना नऊ दन पेटे मोगायच, वो याडी कशी आहे, वो याडी सारू, वो याडी सारू एक कवी एक ओळी लखन जामेलोच ये जाडी सारू काय केला गो?
वरे वा. हा हावरे आहा जामेलो जामेलो. वा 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 वा. आहा
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकर, मायेचा सागर जीवनाकर, मायेचा सागर जीवनाकर, आई माझी
वा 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 वा. आहा मायेचा सागर दिला दिले जीवाला आकार.
तडपत्या उन्हात
शाबास.
अन रगरग त्या रानात,
ए पिल्ला बोल.
आई राहिलीस ग माझ्यासाठी
वा वा
तू कष्टाच्या घामात,
वा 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 वा.
कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास, ओल्या मातीतून चालताना उडविले काट्याचे फास, आई माझी.
शाबास. वा वा. आहा मायेचा सागर
आहा
दिला तिने जीवाला आकार.
ओ देखनी बा, कोई कोई विचार करच की केवच की शे कवी आधारेच आणि याडी लखन चले जारेच काय के.
हा हाव रे हाव रे, पण याडीर तो नाम लेणूच लागच नाही रे.
देखनी बा, बाप पण वसोच, बाप नानक्याती मोठो करच, याडी विचार करच.
हा बाप बी असच. हाव रे, वा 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 वा.
याडी याडी आपण काकेम बसारण का फराज मालमच, याडी विचार करच.
हाव रे करच.
जे म देखीव जे म देखीव उ मार छोरा देखेन चाय.
हाव वो मार छोरा देखी जाय. शाबास.
पण याडियो फक्त उ बापच.
हा हावनी
बाप असो विचार करच,
अरे वा, लाखेरो बाप छु.
खांदेप का बसाडच माहित विचार करच.
हा हाव रे हाव रे.
काय केवच, जे मै बी देखरो कोणी, जे मै बी देखरो कोणी उमार बेटा देखेन चाय.
हा अरे वा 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 वा. हा शाबास.
उच बाप.
हाव वा.
हा देखनी खांदे पवटायो बाप दुनिया बतायो,
हा वा वा
खांदे पवटायो बाप दुनिया बतायो, पकड आगळी तो ना मार्ग बतायो.
शाबास. बतायो पकड आंगळी तो ना मार्ग बतायो, पकड आंगळी तो ना मार्ग बतायो.
याडी बापेरी ममतावाडी, याडी बापेरी ममतावाडी नायक बापू.
एल खरे देव बापने आडी नायक बापू, खरे देव बापने आडी नायक बापू, खरे देव बापने आडी.
हा ओ देखनी बा, कोई कोई याडी असो विचार करच, मार लाडेरो बेटा, हा मार लाडेरो बेटा, मार मोटो बेटा, मार मुचे वाळो बेटा.
हा हावरे. हा मार लाडेरो कुंडा. हे मार लाडेरो कुंडा, मार लाडेरो कळजो, मारो लाडेरो फेफरो.
याडी विचार कर याडी.
हा
पण तमेन काही केरच याडी, बोडी जर घरे मा आवगी
हा आवगी तो एस टी स्टेरिंग वर हाते मा आवगी.
तर लाडेरो बेटा बोडी घरे मा आवगी, जो फराय जो फरू लाग,
हाव रे. हा हा कुळ लकडी खूप फरच, जू डर डर फरच.
येडूर लकडी कुळ रच कुळ.
कवडाई अधिकारी रे स्टेरिंग फरी म्हणजे होत फरो.
हा हाव नी का कोणी बमेर बम रे बा.
हा हाव नी रे.
मॅडम रेज हेगी साहेबन खायन बकम रावस तो मॅडम का कोणी बमेर बम र.
हा ए बरोबरच. गाडी गाडी कंडक्टरनी बेल मार जना देखीस नाही आंगेरो कतराई मोठो ड्रायव्हर रे दनी बेल मार दिनी म्हणजे गाडीन ब्रेक लागो.
देखो याडियो थांबून लागाच.
हा रे.
काय केरचा, चार पाच बेटा रे ना कशी आई घडी,
हा ए बेला
चार पाच बेटा रे ना कशी आई घडी, वळाला ए बोडी जना वेगी ताडा तोडी.
वा वा थोडी वळालाय बोडी जाना वेगी तारा तोडी वळाय बोडी जाना वेगी तारा तोडी.
आहा कवी कुणाल गावच लढी,
ए हा
कवी कुणाल गावच लढी नायक बापू.
खरे देव बापन याडी नायक बापू, खरे देव बापन याडी नायक बापू, खरे देव बापन याडी.
हा ए ओ हो. देख बा, जे बापूर छिचार याडी बापेर सेवा की देच उतरी सेवा कती फिटेवाळ छे बा, कतरी सेवा की देचा.
हावरे हा हा हवनी हवरे हवनी सेवान थोडी बरे बा करण हाय सेवा चालूच.
ई बापू काहीतरी पुण्य कीधोच, पुण्य कीधो पुण्य करण और पुण्य ते वेरीच.
हवरे हा बरोबर छने हव
देखनी बा, केरी केरी तो पाचवी पण कोण हेरी रे, केरी केरी पाचवी कोण हेरी,
कोणी एरी बापू सामशेजनी कती कतीन काय करा.
हायनुच बाळ दे रेच हायनुच भुलदा रेच, पण बापू पुण्य कीधोच करण और पुण्यतिथी वेरीच.
हवरे वा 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 हावनी हावनी आल वा काय
हा देखनी बा, काय केला ग मा, चार पाच बेटा रेन कशी आई घडी, वळाला ए बोडी जण वेगी ताडातोडी, बोडी घरे मावगी तो ससरेन एवढी कर नाकच,
हा हा एकी ताडा तोडी. अरे वा हा ना सासून ओढी करनाकस.
पचो इशारे इशारे ती चालेल
जे घरे कोच रेनी वो घरे आपोआप कोचा जावस.
आवनी बिचारे बुडी बुढा खाऊ करस, बुडे नेकडी कर नाकन बुडी नोडी फेकताच.
हाव रे हा हा बुढी जना बुढी एवढी ती काय हाकारे डोकरान जण बुडो वो कोणा माहिती बोलिये काय केरीची पच तू हानु की
मात्राच केवाळो छु तो मोठ प्रॅक्टिस दिसारी दर्श
पच बोवडी ती के डोकरा मग काय कोणी केरो जण टपर गच बेससली थांब थांबनी.
हावनी काय केरचा लाखेरो बाप मारा धामाडी आडिये ही माता भळा आहे का, ए लाखेरो बाप मारा हो लाखेरो बाप मार दमडी री आडिये, तार बाप लाखेरो रे दा ताराडी दमडी रे दा, पण मन किंमत कवडीच.
हा काय रे किंमत मला एक वडी हवा अरे आपण किंमत कतरी छ हवनी
ए लाखेरो बाप मारा धामाडी ए लाखेरो बाप मारा ए नव मीना नवदाना पेढे मामा गाई,
वा वा
आहा हा नाडी नाडी न तारे तेल लगाई, ए नाळा पाळेरी तारा घाई वेती गोडी, ए लाखेरो बाप मारा
अरे भाई बोल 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 बोल. बाडी
ए सावणाला गाडी याडी अंतर तेल
बोल बोला.
घास घासना काढी रे मारो मेल
ए वारे पठे बोल.
नानक्याती मोठो मार याडी बाळाई
की माता बाळा.
ए लाखेरो बाप मारा ताबाडी याडी
की माता बाळा.
हो काय केला गो?
काही रे?
साबण लगाडी याडी अंतर तेला घस घसन काढिये मारो मेला उच याडी घस घसन मेल काढेवाळी याडी
शाबास. हाव रे. हा ऊ याडीच. हा मातेपर्यंत हात फेरवा याडी.
दयाळू भजने मत आजो रे मारो भाया आहा दुखे सुकेरी गोरुरी तू खबर लेला रे आहा अरे भाई हो हो जय सेवालाल जय सेवालाल.